तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे संडे, Sunday special ब्लॉग हा होणार आहे आणि सकाळी सकाळी आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. तर नेहमी ज्या मंदिरामध्ये आम्ही जातो तिथला व्ह्यू मी तुम्हाला दाखवत नाही, जस्ट मंदिरामध्ये गेल्यानंतरचा फोटो तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या मंदिरामध्ये आम्ही आलो होतो, दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही दुसऱ्या मंदिरामध्ये चाललो आहे. तर इथं पहा, जाता जाता इथं रंबुटान आम्हाला दिसला आणि आम्ही इथून रंबुटान एक किलो घेतला, कारण घरात सर्वांनाच आवडतो. केरलामध्ये रंबुटान भरपूर ठिकाणी तुम्हाला भेटेल. असं जस्ट ट्रॅव्हलिंग जरी तुम्ही करत असाल तरीही तुम्हाला इझिली हे भेटेल. तर इथं पहा, आम्ही एवढ्या साऱ्या रंबुटान घेतलेला आहे आणि आता इथून पुढची जर्नी ही तुम्हाला दाखवतो. तर रस्त्याचा खूप सारा व्ह्यू मी घेतलेला नाही, क्लायमेट एकदम मस्त आहे आणि आम्ही ज्या मंदिरामध्ये चाललो आहे तिथं भरपूर गर्दी असते. कृष्णाचं स्पेशली मंदिर आहे, तर इथं आम्ही येतो बऱ्याचदा. तर हे बघा, इथं नेहमी भरपूर गर्दी असते. तर आतला पूर्ण व्ह्यू काही काढत नाही, एंट्रीचा फक्त व्ह्यू तुम्हाला दाखवते. तर आता आम्ही दर्शन घेऊन वापस आलेलो आहोत आणि इथं खरेदी करण्यासाठी भरपूर काही आहे. तर आम्ही इथं थांबलो, जस्ट एक दहा पंधरा मिनटं आम्ही इथं थांबलो होतो, फोटोज वगैरे काढले मुलांनी. तर हा बघा एंट्रीचा व्ह्यू असा आहे. इथून आतमध्ये गेल्यानंतर मोठं असं कृष्णाचं मंदिर आहे. आतला व्ह्यू पण जबरदस्त मस्त आहे फ्रेंड्स, पण त्याचा व्हिडिओ डिटेल मी दुसऱ्या माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर हे बघा, इथं आम्ही नेहमी आल्यानंतर इथं ज्यूस पितो. तर इथं आम्ही ज्यूस पिण्यासाठी थांबलोय. तर
ज्यूस मला ऑरेंज, मोसंबी. तुला कुठलं पाहिजे? कुठलं आहे? हा, शेक. मला मोसंबी.
बटर, कृष्णाचा बटर बनाना.
आणि वाव, बटर आणि बनाना. इथं प्रसाद भेटलाय आम्हाला. आम्ही ते कृष्णाच्या प्रसिद्ध मंदिरामध्ये आलो होतो, दर्शन वगैरे झाले आता. आधीला भेटलं लई.
काय माहिती बाबा? अरे थांब ना, दे ताट बस.
ठीक आहे मम्मी, का ठीक आहे.
हम्म. मस्त आहे. हो, ह्यानी जेली मेल नाही टाकलं, चांगलं टाकलंय. चॉकलेट चिप्स हम्म.
नीट बघ एकदा, मी नाही टाकलं.
हा.
बघा, दर्शन एकदम मस्त झालं आणि आता आम्ही तिसऱ्या टेम्पलमध्ये चाललो आहे. म्हणजे सकाळपासून आम्ही दोन टेम्पलमध्ये गेलेलो होतो, आता तिसऱ्या टेम्पलमध्ये चाललो आहे. तर ते थोडंसं लांब आहे इथून. तर रस्त्याचा व्ह्यू ही बघा, इथं भरपूर गर्दी असते नेहमीच. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढेही तुम्हाला केरलाचे वेगवेगळ्या पद्धतीचे ब्लॉग बघायला भेटतील, प्लस महाराष्ट्राचेही ब्लॉग बघायला भेटतील. ज्या ठिकाणी आम्ही ट्रॅव्हलिंग करतो, ज्या ठिकाणी आम्ही फिरण्यासाठी जातो त्या ठिकाणचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तर इथून स्ट्रेट आम्ही दुसऱ्या मंदिरामध्ये चाललो आहे. तर त्या मंदिराचं नाव आहे चकोळतकाव मंदिर. तर नेहमी आम्ही ह्या मंदिरामध्ये जात असतोच. तर हे बघा, केरलामधला व्ह्यू जबरदस्त आहे, जबरदस्त ग्रीनरी आहे आणि क्लायमेट सुपरहिट असतं इकडचं. तुम्ही कुठेही पाहिलं तरी तुम्हाला हराभरा असा हा रोड दिसेल, एवढी ग्रीनरी आहे इथं. आणि जस्ट ट्रॅव्हलिंग केली तरीही मन भरून येतं, एवढं छान व्ह्यू आहे इथं. असं वाटतं की बघतच राहावं, मस्त फ्रेश वातावरण असतं. तर इथला व्ह्यू बघून तुम्हाला वाटलेलं असेलच की किती छान वातावरण रिअलमध्ये असेल तिथं म्हणून. तर हे बघा, आम्ही ज्या मंदिरामध्ये येणार होतो त्या मंदिरामध्ये आलोय, पण इथं पाऊस जास्त असल्यामुळे मंदिराच्या अवतीभोवती सर्व ठिकाणी पाहिलं तर पाण्याने गच्च भरलेलं आहे. तर आता आम्हाला पाण्यातूनच जावं लागेल. हे बघा, मंदिर पुढे आहे, ते मंदिर आहे आणि इथून एंट्रीचा रोड आहे. तर मुलांना मस्त वाटते पाण्यातून जायला. आम्ही ह्याच्या अगोदर कधीच एवढं पाणी बघितलं नव्हतं. आता पाऊस पण जास्त आहे त्यामुळे. तर इथं बघा, आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही इथं हातपाय धुतो कोळंबमध्ये आणि नंतर दर्शन वगैरे करतो. तर दर्शन वगैरे आमचं झालेलं आहे आणि नंतरच मी हा व्हिडिओ काढते. नेहमी दर्शन झाल्यानंतरच मी व्हिडिओ शूट करत असते. तर आता इथं पहा, आम्ही इथून वापस घरी चाललेलो आहोत. तर जाता जाता आम्ही जेवणही करणार आहे. सकाळपासून आम्ही काहीच खाल्लेलं नाही, कारण कधीही मंदिरामध्ये जायचं म्हटलं तर आम्ही सकाळी नाश्ता वगैरे काहीच करत नाही आणि सगळं दर्शन वगैरे व्यवस्थित झालं की मग आम्ही जेवण करतो. असंच आमचं नेहमीचं रुटीन आहे. नेहमीचं म्हणजे ज्यावेळेस आम्ही मंदिरामध्ये जातो असं दूर दूरच्या त्यावेळेस, कारण जेवण करून दर्शन घेण्यासाठी आम्ही कधीच जात नाही. तर हे बघा, आता आम्ही वापस चाललोय आणि मुलांना मस्त वाटतं इथून जाताना, पाण्यातून जावं लागतंय आता.
या आधी आधी तिकडे जाऊ कार आली आहे.
आधी इकडे चल, एवढे लांब जाऊ नको, ये.
तर इथं पाऊस जास्त पडतो, त्यामुळे सगळीकडे तुम्हाला पाणीच भरलेलं दिसेल. असंही इकडं पाण्याचं प्रमाण भरपूर आहे, थोडंसं खोदलं तरी पाणी लागतं. तर इथं पहा, रस्त्याच्या साईडच्या बाजूने पण तुम्हाला पाणी दिसेल. तर इथं पावसामुळे पाणी इकट्ठा झालेलं आहे. आणि इथून आम्ही दुपारचं जेवण करणार आहे, म्हणजेच की आता सकाळ तर होऊन गेलेली आहे, दुपारची वेळ झालेली आहे, दोन वाजत आलेले आहेत. तर दोन वाजता आम्ही दुपारचं जेवण करणार आहे. तर इथं आम्ही रस्त्यालाच थांबलो आहे, कारण ट्रेन जाण्यासाठीच इथं वेट करतोय. ट्रेन गेल्यानंतर हा रस्ता ओपन होईल आणि नंतर आम्ही पुढे जाणार आहोत. तर ज्या हॉटेलमध्ये आम्ही आता चाललो आहे ते हॉटेल जास्त फेमस आहे आणि तिथलं जेवण जबरदस्त टेस्टी असतं. तर आम्ही त्याच हॉटेलमध्ये जाण्यासाठी म्हणून जरासं वेट केलं आणि एक अडीच वाजता आम्ही तिथं पोहोचेल. तर इथं पाहू शकताय, ज्या हॉटेलमध्ये आम्हाला यायचं होतं त्याच हॉटेलमध्ये आम्ही इथं आलो आहे. आणि इथं आपण ऑर्डर केल्यानंतर एक अर्धा तासाने आपल्याला जेवण भेटतं, कारण फ्रेश गरम गरम जेवण ते बनवून देतात आणि जबरदस्त टेस्टी जेवण असतं. तर तुम्हाला दाखवते की आम्ही इथं काय काय घेणार आहोत ते. तर इथं पहा, आम्ही केरलाचं स्पेशल अप्पम घेतलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एग करी आहे, अंडा करी आहे आणि नंतर चिकन बिर्याणी ह्या दोघांनी घेतलेली आहे. तर अप्पम एकदम सॉफ्ट असतात आणि टेस्ट जबरदस्त असते. तर अप्पमची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर माझा एक कुकिंगचा चॅनल आहे, त्याच्यावरती मी अप्पम कसे बनवतात ते दाखवलेलं आहे. तर इथं बघा, अचार सलाड दिलेला आहे ते त्यांनी आणि ही आहे चिकन बिर्याणी, इथली फेमस चिकन बिर्याणी आहे. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये चिकन बिर्याणी भेटते तशी इथं नसते. इथली एक वेगळीच टेस्ट आहे, म्हणजे इथली बिर्याणी स्पेशल आहे, छान टेस्ट असते. तर इथं परोठाही चांगला भेटतो. तर असं हे साऊथ इंडियन टाईपचं जेवण आम्ही घेतलेलं आहे. आणि इथं आल्यानंतर महाराष्ट्रासारखं जेवण अजिबात भेटत नाही. तर इथं हे बघा, बिर्याणी तुम्हाला जवळून दाखवते. आणि नेहमीच मी ब्लॉगमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण दाखवत असते, ते फक्त तुम्हाला सर्वांना माहिती व्हावं की केरलामध्ये कशा पद्धतीचं जेवण भेटतं आणि काय इथं स्पेशल भेटतं, त्यासाठी मी हे तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही आता व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यामध्ये पोचलेला आहात म्हटल्यावर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यापासून पाहिलेला आहेच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट्स करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.